नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. गुढीपाडव्याला कोणतेही 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड दागिने खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट व आकर्षक गिफ्ट मोफत मिळवा. मॅट घंटन किंवा 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड घंटन असो किंवा ठुशी किंवा कोल्हापुरी साज, या सर्व दागिन्यांवर मिळेल आकर्षक डिस्काउंट आणि आकर्षक गिफ्ट. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहरनगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, 70907 31415.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील साईट नंबर 102 मधील दत्ता शेंडगे हे कॉन्ट्रॅक्टर असून ते समाज मंदिराची संरक्षक भिंत आणि तुळजाभवानी सभा मंडपाचं काम करत आहेत. हे काम सुरू ठेवण्यासाठी बच्चन कांबळे यानं 16 फेब्रुवारीला शेंडगे यांच्याकडे 2 लाखाची खंडणी मागितली आणि न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. तसेच गावभाग पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यात पंच म्हणून स्वाक्षरी केल्याच्या रागातून बच्चन कांबळे हा सहकार नगरमधील सुमित कांबळे, पृथ्वीराज कांबळे, बालाजी कांबळे, स्वप्नील तारळेकर, अर्जुन भोसले, ओंकार धमनगे, यश निंबाळकर आणि ऋतिक गवळी यांच्यासह 16 मार्च रोजी रात्री शेंडगे यांच्या घरात शिरला. यावेळी पृथ्वीराज कांबळे यांच्याकडे तलवार तर बालाजी कांबळे याच्याकडे कोयता होता. या सर्वांनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शेंडगे याच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात 9 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी या संशयितांना अटक करून आज न्यायालयात हजर केलं असता सर्वांना 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान अटक केलेल्या संशयितांपैकी बच्चन कांबळे, ओंकार धमनगे, यश निंबाळकर आणि ऋतिक गवळी हे चौघे पोलीस रेकॉर्डवरील आहेत.